नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, One Complete Education या आपल्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचा भूगोल शिकताना सर्वात महत्त्वाचा आणि हमखास मार्क देणारा टॉपिक म्हणजे नद्या आणि त्यांची उगमस्थाने. MPSC राज्यसेवा असो, कम्बाइन असो किंवा पोलीस भरती, जोड्या लावामध्ये हा प्रश्न येतोच. पण मुलं कन्फ्यूज होतात की कोणती नदी नक्की कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या डोंगरात उगम पावते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुपर Tricks वापरून या नद्या कायमस्वरूपी लक्षात ठेवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी बघूया महाराष्ट्रातील तीन सर्वात मोठ्या नद्या. पहिली आहे गोदावरी. ही महाराष्ट्राची गंगा आहे. हिचा उगम होतो त्र्यंबकेश्वर, ब्रह्मगिरी डोंगर, जिल्हा नाशिक. लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक वापरा, गौतमी त्र्यंबक. गौतमी म्हणजे गोदावरी. दुसरी नदी भीमा. हिचा उगम नावातच लपलेला आहे, भीमाशंकर, जिल्हा पुणे, आंबेगाव तालुका. ही कृष्णा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. तिसरी नदी कृष्णा. हिचा उगम होतो महाबळेश्वर, जिल्हा सातारा. मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, महाबळेश्वरला फक्त कृष्णा नाही तर एकूण 5 नद्यांचा उगम होतो: कृष्णा, वेण्णा, कोयना, गायत्री आणि सावित्री. ट्रिक: कृष्णा महाबळेश्वरला गेला. आता वळूया पश्चिम वाहिनी नद्यांकडे, वेस्ट फ्लोईंग, ज्या अरबी समुद्राला मिळतात. इथे मुलं नेहमी तापी आणि नर्मदामध्ये कन्फ्यूज होतात. पहिली आहे तापी. हिचा उगम महाराष्ट्रात नाही तर मध्य प्रदेशमध्ये मुलताई, सातपुडा पर्वत येथे होतो. ही खानदेशातील जळगाव, धुळे, नंदुरबार प्रमुख नदी आहे. दुसरी आहे नर्मदा. हिचा उगमसुद्धा मध्य प्रदेशमध्ये अमरकंटक येथे होतो. हे लक्षात ठेवण्यासाठी आपली ट्रिक आहे, नर्मदा अमर आहे, म्हणजे नर्मदाचा उगम अमरकंटक, उरलेली तापी मुलताईवरून येते. आता बघूया विदर्भ आणि कोकणातील नद्या. विदर्भात तीन महत्त्वाच्या नद्या आहेत. एक वर्धा, हिचा उगम तापीसारखाच मुलताई, MP येथे होतो. दोन वैनगंगा, हिचा उगम शिवनी, मैकल डोंगर, MP येथे होतो. तीन पैनगंगा, ही खूप महत्त्वाची आहे कारण ही विदर्भातील सर्वात लांब नदी आहे आणि हिचा उगम आपल्या महाराष्ट्रात अजिंठा डोंगर रांगेत बुलढाणा येथे होतो. आणि शेवटी कोकण. कोकणातील सर्वात लांब नदी आहे उल्हास. हिचा उगम खंडाळा, सह्याद्री येथे होतो आणि नाशिकमधून कोकणात जाणारी नदी म्हणजे वैतरणा, जी त्र्यंबकेश्वर जवळून उगम पावते. तर मित्रांनो, हा होता नद्यांचा चार्ट. नर्मदा अमर आहे आणि गौतमी त्र्यंबक या दोन Tricks जरी लक्षात ठेवल्या तरी जोड्या लावायचा प्रश्न सुटतो. हा व्हिडिओ आणि Tricks आवडल्या असतील तर लाईक करा आणि आपल्या One Complete Education परिवाराला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.